काय म्हणतास मित्रांनो, welcome to Malvani swag.
काय ऍक्सिडेंट बघूक मिळाला असं तुमका उडवलं नसतो बाकी.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, लाव लवकर आणि टायमात निघाला. बरोबर 7 वाजता निघाला. 7:30 वाजता काहीतरी बस आहे. 2.5-3 तास लागतात प्रवासात. तर म्हणत होतो की नाश्ता करून जाऊया, बघूया आता लाईटच काहीतरी खाऊ काय. इडली, सकाळचा नाश्ता इडली. नाश्ता विश्ता करून झाला, बसमध्ये येऊन बसला राजेश. 3 तास लागतील बोललो. हिल स्टेशन हा निसर्ग बघूक मिळत होतो तुमका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्रवासाची सुरुवात झाली आहे. गणपती बाप्पा मोरया. पोचला कलपेट्टा. आता वाजले जवळजवळ 7:30, 2.5 तास. आणि साईड 10 आणि मग साईटवर जाणार. तर आम्ही डायरेक्ट वायनाडची बस होती ती पकडली नाही, कारण त्याच्यात ना विंडो सीट नव्हती. राजेश म्हणाला तुमका शूटिंग व्यवस्थित करून मिळायची नाही. आणि हे जो घाट आहे ना, लय डेंजर आहे. म्हणजे घाट एवढं झाडा भरपूर आहेत आपल्याकडे. घाट आहेत ते सगळे झाडा बिडा तोडलेली आहेत ना, जंगल, फुल जंगल. मजा येईल, लय भारी आहे. तुमका पण आवडला असेल तर. चाय मारतो कारण थंडी आहे, म्हणजे जास्त नाही हा, पण ह्या हिल स्टेशन असल्यामुळे थंडी आहे भरपूर. नाश्ता विष्टा करून झालो, रिक्षा पकडली. तसून 10-15 मिनिटात साईटवर. चाय लेमन टी पियाली, मस्त होती. आणि हिल स्टेशन असल्यामुळे थंडी आहे, वाऱ्यान अशीच चलत असेल तर तेवढं ते जाणवत नाही, पण रिक्षेत बिक्षेत बसल्या थंडी लागते, वारं लागतं ना. साईटवर पोचला, काम झाल्यानंतर भेटाया. बघूया कसा काय काम होता, किती वेळ जाता, कारण इथून परत 2-3 तासाचा प्रवास आहे थोडासा. चला, काम झाल्यावर भेटाय.
2 hours later.
काम पूर्ण झाला पहिल्याच साईटवर, एका टायमात पूर्ण काम झालेला. वाजले किती आहेत? 2 वाजून 8 मिनिटं झाली. काम सही बी पासून सगळा पूर्ण झाला. भरपूर खुश आहे. काय खालाव नाही आता, जाऊन जेवणार पहिले. भूक लागली हा सॉलिड. जेवणार तर गाडी पकडणार आहे इथून. 3 तासाचा ट्रॅव्हल परत रिटर्न करूचा. जेवूया. काय खातोय ते आपण तुमचं दाखवतोय बघा. काहीतरी आता इकडे काय मिळत आता वाटत नाही. बस डेपो सिटी टाईप आहे इकडे, म्हणजे विलेज टाईप आहे थोडं. त्यामुळे इकडे काय मिळालं नसतं म्हणून म्हटलं इकडेच जाऊया. रिक्षा केली, चालला होतो ते. चला.
येस, जेवण बिवण झाला. जेवण एक नंबर होता, मस्त होतं. रस्सा, सांबार, फिश होतो, नंतर आणलं. हात भरलेला बाकी भेटला.
एक नंबर. पाव मारलंय, आता निघाला परत. बस पकडली, प्रायव्हेट बस. मगाशी गव्हर्नमेंट बस होती, हा प्रायव्हेट बस. चला बघूया कसं प्रवास होतो. मगाशी घाट बघला झाला असा मी टॉप साईड बसलोय. आमच्याकडे त्या बाजूक सीट रिकामीच नाही होते. बसले आता काय, परत ती दुसरी बस पकडू म्हणजे भरणार तेव्हा सोडणार. वेळ नाही. लवकर आपला हॉटेल गाठलेला बरा. 3 वाजता बसलो, 3 वाजता 5:45 वाजले. 5:45 वाजता उतरतो. 2 तासात बसून म्हटलेलं आहे. कसला काय बस बघा कशी आहे ती. लय वेळ लागलो घाटात, एवढा ट्रॅफिक होता ना, भरपूर ट्रॅफिक होतं घाटात. जवळजवळ 1 तास थंय गेलो असंच.
उतारले खाली एकदाच बसतो बसतो उतारले. लय हैराण झाला. एवढो वेळ प्रवासात गेलो ना, काम 2 तासाचा नाही होत. आता हॉटेलवर जाणार, जरा फ्रेश होणार आहे. तर बाजू हॉटेलच्या एकदम बाजूला उतारला. चाय पी या, चाय पिया म्हणता, चाय पिते तर थांबून दे. चला. हा माझा हॉटेल दी ग्रँड. चल्लो तो चल्लो, चाय पिऊन झाली. जाणार, आंघोळ करणार आणि मग पावसाचा विचार नाही करू शकत. हा पण लाईव्ह ऍक्सिडेंट बघ मिळाला असं तुमका. खतरनाक सीन झाले तो.
Will go this side. That side. Fresh बिश होऊन जरा बाहेर पडलो, वॉकिंग करूया जरा. वॉकिंग करून जाताना बरोबर जेवण घेऊन जाणार, जेवणार आणि झोपणार. उद्या काही नाही जायचं, उद्या हय जा. पण उद्या हैसूरला सकाळी काम करून दुपारी रूम सोडून दुसऱ्या ठिकाणी जायचं. आता माका नाही माहिती आहे. उद्या तो ह्यो कॉल जो पेंडिंग कॉल तो होतो ना, कॉल झाला नाही तर उद्या सॅटर्डे त्यांनी आमका अपॉइंटमेंट दिला तर मग ते करता बोलले तर मग होऊन जातं. मग हैसून दुसऱ्या ठिकाणी जाणार. असं पण सॅटर्डे संडे सुट्टी असते, मग काही करीत नाही, कामं होणार नाही.
मित्रांनो, फिरान बिरान इलो, जेवण घेऊन इलो, व्हेज ऑथेंटिक थाळी यांची केरळाची. त्यात रसम, सांबारा, तो एक राईस असता वेगळो आणि काय काय हा घेऊन इलो. थोडा वेळ आता बसतलो, खातलो, लगेच झोपणार. चला, आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.